नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऐश्वर्याला जानकी तिचं नाटक करून आली हे कळालं आहे आणि आता पुढे जानकी नानांच्या रूममध्ये आलेली असते आणि कोणीही नसतं म्हणून ती लगेच तिचे ते नकली केस बाजूला करत आता नानांना म्हणते जानकीला, जानकीशी तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे ना नाना, बोला लवकर. तेव्हा नानांना कागद आणि पेन देते जानकी, तेव्हा त्याच्यावरती ते वर्तुळ काढतात. जानकी म्हणते हे वर्तुळ. मग आता नानासाहेब इशाऱ्याने सांगत असतात की ऋषिकेशच्या हातामध्ये जे पार्वतीने दिलेलं कडं आहे ना त्याच्यावरती पासवर्ड आहे आणि ते तो पासवर्ड तू देवघराच्या दरवाजाला वापर, हा त्याचाच पासवर्ड आहे आणि त्याच्या आतमध्ये मी मृत्यूपत्र ठेवले असं त्यांनी त्या कागदावरती लिहिलेलं असतं. हे पाहून जानकीला धक्काच बसतो आणि तिला आठवतं की खरंच त्या देवघराचा एक दरवाजा हा लॉक आहे आणि त्याचाच पासवर्ड हा असावा. तर दुसरीकडे सयाजीराव आणि ऐश्वर्या हे बोलत असतात तर जानकीने त्यांना घराच्या बाहेरून लपून पाहिलेलं असतं आणि ते आता ऋषिकेशबद्दल काहीतरी बोलतात हे जानकीने ऐकलेलं असतं म्हणून जानकी लगेच आता ऋषिकेशला फोन लावते. ऋषिकेश आता कामासाठी कोल्हापूरला निघाला आहे आणि त्याच्या गाडीमध्ये गुंड आहे ऋषिकेशला माहिती नाही आहे. तेव्हा आता तो गाडी बाजूला लावतो आणि दहा मिनिटासाठी बाजूला जानकीशी बोलण्यासाठी येत असतानाच ते गुंड आता गाडीमधून खाली उतरतात. ते मागून आता ऋषिकेशला मारण्यासाठीच आलेले असतात. वेगळे जानकीचा फोन वाजतच असतो आणि ऋषिकेश तो फोन उचल उचलतो आणि बोलतच असतो. तर इकडे ते गुंड जोरात मारतात आणि लगेच जानकीसुद्धा त्याला वाचवण्यासाठी एका ठिकाणी येते आणि त्या दोघांचीही भेट होते. मात्र ते गुंड आता जानकीचा सुद्धा अपघात घडवतात आणि ऋषिकेशला पण खूप मारहाण करतात. प्रेक्षकांना हे ऐश्वर्या आणि सयाजीरावांनीच केलेलं आहे. आता ह्या दोघांना कसं वाचवणार, कोण येणार आणि हे एकमेकांना वाचवू शकतील का की पुन्हा एकदा ऐश्वर्याचा विजय होतो हेच आपल्याला पुढे पाहायचे आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच अपडेटसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब.